Are you all my personal dream?
प्रथमतः मी आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. खरं तर लाईटमुळं काय समोर कोण आहे दिसत नाही, नुसते फुल दिसत आहे आणि मोबाईलचेच लाईट दिसत आहेत, त्यामुळं खरं कुठं बोलतोय काय कळत नाही. पण आज आपण सर्वजण अतिशय खुश आहोत. सातारा ही आपणा सर्वांना माहिती आहे, क्रांतिकारकांची भूमी आहे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे असतील, शिवेंद्रराजे असतील, यांची भूमी म्हणून आपण ओळखतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि या भूमीने अनेक कलाकार, अनेक नाट्यप्रेमी आपल्याला दिलेले आहेत. याआधी सुद्धा साताऱ्यामध्ये अनेक कार्यक्रम, अनेक डान्स कार्यक्रम, रियालिटी शोमध्ये गेलेले अनेक जण आपण पाहिलेले आहेत. त्यामध्ये काही जणांचं मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावा वाटतो. त्यामध्ये गौरी इंगवले असतं, हर्षल सांगळे असेल किंवा आत्ता आपण जेव्हा हर्ष पटेल बघितला हा सुद्धा असेल, यासारखे अनेक जणांचे आपण शार्दूल सांगळे हा असेल, अनेक जणांना आपण पाठिंबा दिलेला आहे, अनेक जणांना आपण दूरदर्शनवर, इतर माध्यमांवर, वाहिन्यांवर आपण बघितलेलं आहे. पण आज माधुरीने जे हा शिखर गाठलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं असं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. कारण अनेक रियालिटी शोमध्ये जाऊन 1 नंबर किंवा 2 नंबर अशा प्रकारे कुणीही आजपर्यंत मिळवलेलं नव्हतं. आणि आज दुर्गेश नंदिनीनेच या ग्रुपने झी मराठीवर ज्यावेळेला मराठी पाऊल पडते पुढे हा कार्यक्रम झाला होता 2011 मला वाटतंय, त्यावेळेला या व्यासपीठावर आपण त्यांना शुभेच्छाचा कार्यक्रम घेतला होता. त्याचा मी फोटो सुद्धा मगाशी आहे, कृपया त्यांना विनंती करतो की पाठीमागे तो आपण सातारकरांच्या वतीने दुर्गेश नंदिनीला त्यावेळेस शुभेच्छाचा कार्यक्रम केला होता आणि त्यामध्ये ते उपविजेते झाले होते. आज त्याच ग्रुपमधली माधुरी ही या अप्सरा आली या रियालिटी शोच्या पहिल्या भागाची जी विजेती झालेली आहे, आपल्या सर्वांना अतिशय आनंद आहे. कारण मी तिला अनेक वर्षापासून, गेले 10-15 वर्षापासून ओळखतो. अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून माधुरी इथपर्यंत आलेले आहे. मगाशी त्यांच्या सासू स्वाती भंडारी यांनी सुद्धा त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. स्वाती भंडारी ह्या मला मुलाप्रमाणे मानतात, त्यामुळे ओंकार हा माझा धाकटा भाऊ आहे आणि माधुरी ही माझी धाकटी बहीण आहे. खरं विचित्र नातं आहे, कारण माधुरी वहिनी पाहिजे, पण माधुरीला मी माझी धाकटी बहीण मानतो. त्यामुळे मला अतिशय आनंद आहे की माधुरीनं हे जे यश संपादन केलेलं आहे अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर, जे आपण म्हणतो की मुलांना सर्व दिलं तरी हे नाही ते नाही, अशा पद्धतीनं आपण किरकिर काहीतरी करतो, पण हे करत असताना माधुरीनं अतिशय चांगल्या पद्धतीने की आणि सर्वात महत्त्वाचं ओंकारचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे, कारण आपण सर्व ठिकाणी बघतो की यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एक स्त्री असते, आपण कायम ऐकलेलं आहे, पण यशस्वी स्त्रीच्या पाठीमागं कशा पद्धतीनं पुरुष खंबीरपणे उभा राहतो याचं उदाहरण म्हणजे ओंकार भंडारे. अतिशय कष्टात ह्या 4-5 महिने त्यानं माधुरी विजेती व्हावी यासाठी माधुरीनं जेवढे तिथं कष्ट घेतलेले आहेत त्यापेक्षा जास्त कष्ट ओंकारनं घेतलेले मी पाहिलेले आहेत. त्यामुळं आज हा आनंद, हा सत्कार करताना आपल्याला अतिशय आनंद होत आहे. आणि या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे मित्र ज्येष्ठ रंगकर्मी यांनी सुद्धा अनेक साताऱ्यातील कलाकारांना व्यासपीठ मिळवून दिलेलं असे तुषार भद्रे या ठिकाणी उपस्थित आहेत या सत्काराच्या निमित्तानं. दुसरे आमचे मित्र जे नाटकात सिनेमात आपण त्यांना बघितलं असेल, बाळकृष्ण उर्फ बाबा शिंदे दिग्दर्शक करतात, लेखक आहेत, यांचं सुद्धा मी, त्याचबरोबर आमचे मेजर आहेत पंकज चव्हाण अकॅडमीचे पंकज आहेत, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तुम्हाला सुद्धा अतिशय धन्यवाद देतो की आपण सातारकर म्हणून अशा पद्धतीनं कलाकारांच्या पाठीमागं उभं राहावं, त्यांना प्रोत्साहन द्यावं, यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने आला. नक्कीच मला खात्री आहे की माधुरी या ठिकाणी न थांबता अनेक मोठी मोठी पदं करून साताऱ्याच्या शिरपेचात मानाचा अनेक मोठमोठे तुरे या ठिकाणी पोचल आणि स्वतः वर जात असताना तिला जो अनुभव मिळालेला आहे त्या अनुभवाच्या जोरावर इतरांना सुद्धा कलाकारांना आपल्याबरोबर वरती घेऊन जाईल अशा प्रकारची मला खात्री आहे. कारण आपण सातारकर म्हणून अशा पद्धतीनं मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्याबरोबर आपण अशा प्रकारे आनंद होण्यासाठी कायमच उत्सुक आहोत. त्यामुळे असे प्रसंग आपल्यावर वेळोवेळी येत अशा प्रकारची मी या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. माधुरीला सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरं तर माधुरीनं जो काही आहे चार चांद लावलेले आहेत, साताऱ्याचं नाव, सातारा जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये नेलेलं आहे. म्हणजे साताऱ्याची परंपरा अटकेपार झेंडे लावायची, तिनं मुंबई काबीज केलेली आहे, लवकरच तिनं दिल्ली काबीज करावी, एवढा मी तिला शुभेच्छा देईन. तिचा एकूण प्रवास मी वाचला आज. तिच्या आईवडिलांनी जे काही कष्ट घेतलेले आहेत किंवा तिच्या वडिलांचं नृत्य सुद्धा आज मी या ठिकाणी इथं पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर मला खरं सांगतो माधुरी, मला असं वाटलं की मी पण येऊन नाचावं तुझ्या बरोबर किंवा तुझ्या वडिलांच्या बरोबर. तर त्याच्यामुळं आजचा दिवस जल्लोषाचा आहे आणि तिनं एकलव्यासारखी ही तपश्चर्या केलेली आहे आणि त्याच्यामधनं तिनं हे यश संपादन केलेलं आहे. साधारणपणे मार्गदर्शक अनेक असतात, गुरु भेटतात आणि मग त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ते कलाकार मोठे होत असतात. पण माधुरीनं जे काही मेहनत केलेली आहे आणि ह्या जी काही रियालिटी शो चालू होता त्यावेळेला सुद्धा तिनं जी काही मेहनत केली त्याचं हे सगळं फळ आहे. मी तुम्हाला म्हणजे जास्त अधिक बोलणार नाही, एवढंच सांगतो की कुठल्याही कलेचा ध्यास घेऊन चालत नाही, तर तो श्वास करावा लागतो. माधुरीनं नृत्य कलेचा श्वास केलेला आहे, तर त्याच्यामुळं आता हा श्वास थांबणार नाहीये. तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत ती अनेक असे विक्रम रचत जाईल, या शुभेच्छा मी देतो. आणि जे काही नवीन कलाकार या ठिकाणी आहेत आणि दुर्गेश नंदिनी अकॅडमीला पण मी धन्यवाद देईन, कारण आज मी त्यांच्या काही मुलांचे आणि मुलींचे इथं परफॉर्मन्स पाहिले मुलींचे. तर त्या कांबळे नावाची जी मुलगी होती तिनं इथे एक आत्ता लावणी सादर केली. मला असं वाटतं काय नाव मी तिचं विसरलो, पण एकूण या दुर्गेश नंदिनी अकॅडमीच्या विद्यार्थिनींनी इथं नृत्य जी सादर केली ना, किंवा आज माधुरीनं जे यश मिळवलेलं आहे त्याचं बेसिक कारण असं आहे की ह्यांना अभिनयाची अप्रतिम जाण आहे, की चेहऱ्यावरनं काय आपण व्यक्त करायचं ह्याची नेमकी जाण असल्या कारणामुळेच ती लावणी किंवा ती जी काही कला आहे ती अधिक समृद्ध होती. जाता जाता नवीन शिक्षक आहे, पर्याय नाहीये, एक छोटीशी गोष्ट सांगतो. दोन लाकूडतोडे होते, त्यांना दोन कुऱ्हाडी दिल्या आणि त्यांना सांगितलं की हा ओंडका तुला दिलाय, हा ओंडका तुला दिलाय, 7 दिवसामध्ये हा फोडायचा. एक जण आला, त्यानं फोडायला सुरुवात केली, दुसरा आला, त्यानं नुसता ओंडका पाहिला, ती कुऱ्हाड घेतली आणि निघून गेला. 4 दिवस तो आलाच नाही. हा इकडं फोडत राहिलाय, फोडत राहिलाय, फोडत राहिलाय. 5व्या दिवशी आला, जो घरी गेला होता तो आला आणि हा त्याला म्हणाला की अरे मी 5 दिवस झाले हे फोडतोय, अजून ते मला तुटत नाही, आता फक्त 2च दिवस तुझ्या हातामध्ये आहेत, 2 दिवसामध्ये हा ओंडका कसा काय फोडणार आहेस तू? तेव्हा तो म्हटला जरा 2 मिनिटं थांब. आणि त्यानं कुऱ्हाड चालवायला सुरुवात केली आणि एका दिवसामध्ये सगळा तो ओंडका फोडला.
आणि तो निघून जायला लागला. दुसरा म्हणला, अरे मी एवढे कष्ट करतोय, 5 दिवस इथे मी कष्ट करतोय आणि मला यश मिळत नाही, तू एका दिवसामध्ये हा कसा काय मोडला, तू का 5 दिवस काय करत होतास? तेव्हा तो म्हणाला की 5 दिवस मी घरी जाऊन ह्या कुऱ्हाडीला धार लावत होतो. माधुरीनं तिच्या कलेला जी धार लावली ना, म्हणून तिला हा मानाचा किताब मिळालेला आहे. माधुरीचं मनापासून अभिनंदन तुम्हा सर्वांच्या वतीनं. आणि माधुरीला मी आत्ता एक सांगतो की दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये तुषार वद्रे स्कूलच्या वतीनं एक आर्ट फ्युजन फेस्टिवल केला जातो. त्याच्यामध्ये 5 ते 6 दिवस रोज कार्यक्रम होत असतात. या येणाऱ्या 2020 सालच्या आर्ट फ्युजन फेस्टिवलमध्ये एक अख्खा 3.5 तासाचा परफॉर्मन्स तिनं सातारकरांसाठी आणि आर्ट फ्युजनसाठी तयार करायचा आत्तापासून कामाला आला आणि तो सादर आपण करणार आहोत.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
आणि माधुरीचं आणि तिच्या सर्व पेरेंट्सचं, तिच्या नवऱ्याचं सुद्धा कौतुक आहे, सासरच्या लोकांचंही कौतुक आहे, कारण त्यांचं जे काही सहकार्य म्हणून ती आज इथपर्यंत आलेली आहे. पण तिच्या कष्टाला सलाम करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बोलू का नको? खूप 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 बरं वाटतंय हे टाळ्या शिट्ट्या तुमचा आवाज ऐकून, कारण इतके महिने झाले मी तिथे आहे आणि हे मी खूप मिस करत होते. सातारचं स्टेज, सातारची माणसं, माझी माणसं. आणि आज तो दिवस आलाय आणि मी ठरवलं होतं की जेव्हा जाईन तेव्हा साताऱ्याच्या मानाच्या तुऱ्यामध्ये माझा एक असा मानाचा तुरा असेल की तिथं तुम्हा सर्वांचा मान आणि आपल्या सर्वांची इज्जत इब्रत ही 10 पटीने वाढावी. आणि यासाठीच हे कष्ट हे मी घेतलेले नाही आहेत खरं तर. ह्याच्या मागं, या कष्टाच्या मागं तुम्ही सगळेजण आहात. माझे शिक्षक आहेत, माझे आईवडील आहेत, माझे गुरुजन वर्ग आहेत. पुढे बसलेल्या अगदी छोटी छोटी मुलं मी बघितली आहेत, मला ज्यांनी कमेंट्स पाठवले आहेत, अगदी एवढी एवढीशा मुलींनी सुद्धा मला म्हणजे इतक्या मनापासून त्यांनी दिलेल्या कमेंट्स आहेत, त्यांचे आशीर्वाद, पुन्हा त्यांनी दिलेले मस्त मस्त पापे आहेत, मी बघितले आहेत ते आणि बघून मला एवढी एनर्जी मिळाली आहे, त्यांनी मी जिंकले खरं तर. कारण त्याशिवाय मी जिंकणं अवघड होतं, कारण प्रवास हा खडतर असतो, प्रत्येकाचा असतो आणि मी तो केला आहे. पण प्रवासात साथ मिळणं महत्त्वाचे असते आणि ती साथ तुम्हा सगळ्यांची आहे, सगळ्यांची आहे. आणि त्याच्यामुळं माधुरी पवार इथं उभी आहे आणि आज माझा मान तुम्हाला वाटतो आणि मला अभिमान वाटतो तुम्हा सर्वांचा की मी सातारची आहे. So thank you so much, thank you.